नजरेतून नजरेआड एकदा तरी पाहून बघ. नजरेतून नजरेआड एकदा तरी पाहून बघ. बकुळ बनून अंगणात तिच्या एकदा तरी राहून बघ. नजरेतून नजरेआड एकदा तरी पाहून बघ. बकुळ बनून अंगणात तिच्या एकदा तरी राहून बघ. स्पर्श होतील नकळत अविरत, स्पर्श होतील नकळत अविरत, ती हाताळेलही तुला. स्पर्श होतील नकळत अविरत, ती हाताळेलही तुला. सांजेला कोमेजून जाशील, मग ती नाकारेलही तुला. स्पर्श होतील नकळत अविरत, ती हाताळेलही तुला. सांजेला कोमेजून जाशील, मग ती नाकारेलही तुला. हरू नकोस, हरू नकोस, डरू नकोस, उद्या पुन्हा एकदा बहरशील. हरू नकोस, डरू नकोस, उद्या पुन्हा एकदा बहरशील. उद्या पुन्हा ओंजळीत जाऊन अलवर तिच्या मोहरशील. पुन्हा एकदा गंध पसरेल, पुन्हा एकदा गंध पसरेल, मग ती घेईल साठवून उरात. पुन्हा एकदा गंध पसरेल, ती घेईल साठवून उरात. वाटेल तुला वाहून जावं कोरड भरल्या पुरात. चादर शुभ्र मातीवरती अंगणात तिच्या पसरशील तू. चादर शुभ्र मातीवरती अंगणात तिच्या पसरशील तू. पुन्हा परत कोमेजायला मनापासून कचरशील तू. चादर शुभ्र मातीवरती अंगणात तिच्या पसरशील तू. उद्या परत कोमेजायला मनापासून कचरशील तू. हरू नकोस, डरू नकोस, उद्या पुन्हा एकदा बहरायचंय. हरू नकोस, डरू नकोस, उद्या पुन्हा एकदा बहरायचंय. उद्या तिच्या ओंजळीत जाऊन अलवर तुला मोहरायचंय. नजरेतून नजरेआड एकदा तरी पाहून बघ. नजरेतून नजरेआड एकदा तरी पाहून बघ. बकुळ बनून अंगणात तिच्या एकदा तरी राहून बघ.